नमस्कार, Live Maharashtra9 मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये जिल्हा भाजपा संघटन मंत्री नाथाजी पाटिल आलेले आहेत. खास आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आजच शपथविधी संपन्न झाली आणि देशाच्या पंतप्रधानपदी मोदीजी पुन्हा एकदा आलेले आहेत. याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
Live Maharashtra9च्या दर्शकांना माझ्या मनापासून शुभेच्छा. आज देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. खरं तर देशाच्या इतिहासामध्ये तिसऱ्यांदा शपथ घेणारे पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू नंतर नरेंद्र मोदी हे दुसरेच पंतप्रधान आहेत. देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा एनडीएचा कार्यकाल आजपासून सुरू होतोय. गेल्या 10 वर्षाच्या कालामध्ये या भारतवर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे निर्णय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाच्या हितासाठी घेण्यात आले. मग यामध्ये 370 कलम हटवण्याचा विषय असेल, गरिबांना मोफत अन्नधान्य पुरवठा योजना असेल, शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा करणारी पीएम किसान योजना असेल, या आणि अशासारख्या अनेक योजना नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या. आज 294 खासदारांचं पाठबळ घेऊन हे एनडीएचं सरकार आज स्थापन होत आहे. नरेंद्र मोदी यांनी शपथ तर घेतलेलीच आहे, परंतु त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत घेतलेल्या सर्व मंत्र्यांचा शपथविधी देखील आज या ठिकाणी झालेला आहे. या सर्व मंत्र्यांचं आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि उद्याच्या भविष्य काळामध्ये भारताची इकॉनॉमिकली ग्रोथ जी आपल्याला तिसऱ्या नंबरवरती आणायची आहे, ती इकॉनॉमिकली ग्रोथ ही तिसऱ्या नंबरवर येण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अतिशय ताकदीनं आणि शक्तीनं काम करतील. त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांसह, या देशातल्या एनडीएच्या सर्व खासदारांसह देशाचा विकास आणि देशाची प्रगती साधण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करतील, अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद. Live Maharashtra9 वरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.